नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne विदर्भ पॅटर्न या आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करायचे आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की तुम्हाला येणाऱ्या जिल्हा न्यायालय भरती, जिल्हा परिषद भरती, जिल्हा पोलीस भरती, आरोग्य सेवक गेलेली भरती व या सर्व भरतीमध्ये जेवढे काही प्रश्न विचारलेले आहेत मागे पुढे व येणारे वर्षी सुद्धा विचारणार आहेत असे मिश्र सराव मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर हे प्रत्येक प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे मित्रांनो, पाठच करून टाका, शक्यतो पाठ करून टाका. हे प्रश्न जशास तसे उतरले जातात. तर पहिला प्रश्न बघूया मित्रांनो. पहिला प्रश्न या ठिकाणी आहे की लीप इयर मध्ये एकूण किती दिवस असतात? लीप इयर मध्ये एकूण किती दिवस असतात तुम्हाला सांगायचं आहे. लीप इयर मध्ये एकूण किती दिवस असतात? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, तीनशे सहासष्ट दिवस असतात. दुसरा प्रश्न बघू शकता, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक ए, आशिया खंड हा जगातील सर्वात मोठा खंड आहे. असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सरडा हा प्राणी एकाच वेळेला दोन दिशे दिशेला बघू शकतो. प्रश्न क्रमांक चौथा आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला भेटतात? भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला भेटतात? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक चार, कर्नाटक या राज्यामध्ये सर्वात जास्त हत्ती बघायला मिळतात. प्रश्न क्रमांक पाच आहे, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? प्रश्न क्रमांक पाच आहे, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, सदोतीस डिग्री सेल्सिअस इतकं असते. सहावा प्रश्न बघू शकता, कोणत्या परजीवी जीवाणूमुळे हिवताप म्हणजेच मलेरिया होतो? कोणत्या परजीवी जीवाणूमुळे हिवताप म्हणजे मलेरिया होत असतो? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, प्लाझ्मोडियम या डासामुळे होत असतो. सातवा प्रश्न बघू शकता, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करत असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मज्जासंस्था या भागाला पोलिओ रोग इजा करत असतो. आठवा प्रश्न बघू शकता, कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त असते? कोणतं तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीला उपयुक्त असते? तर त्याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक तीन, करडईचे तेल हे हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीला उपयुक्त असते. नववा प्रश्न बघू शकता, कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी करण्यात येतो? कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी करण्यात येतो? त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पोलाद या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी करण्यात येतो. प्रश्न क्रमांक दहा आहे, वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, झिरो पॉईंट झिरो टक्के झिरो चार टक्के. अकरावा प्रश्न बघू शकता, कोणती वस्तू हलविण्यासाठी लागणारे बल हे वस्तूच्या रिकामी जागावर अवलंबून असते? कोणती वस्तू हलविण्यासाठी लागणारे बल हे वस्तूच्या रिकामी जागावर अवलंबून असते? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक, वस्तुमानावर अवलंबून असते. बारावा प्रश्न बघू शकता, खाद्यपदार्थात खाण्याच्या सोड्याला सर्वाधिक वापर केल्यास तो कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? खाद्यपदार्थामध्ये खाण्याच्या सोड्याचा सर्वाधिक वापर केल्यामुळे कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, क जीवनसत्वाचा नाश होत असतो.
तेरावा प्रश्न बघू शकता, खालीलपैकी कोणता एक धातू आहे? खालीलपैकी कोणता एक धातू आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक, पारा हा एक धातू आहे. चौदावा प्रश्न बघू शकता, निद्रानाश हा रोग रिकामी जागा या जीवनाच्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असतो. निद्रानाश हा रोग रिकामी जागा या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होत असतो. ऑप्शन क्रमांक बी याचे योग्य उत्तर आहे बी जीवनसत्व. पंधरावा प्रश्न बघू शकता, खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्णान्न म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्णान्न म्हणून ओळखला जातो? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक, दूध हा पूर्णान्न म्हणून ओळखला जात असतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Abhishek Bawane Vidarbha pattern Academy नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रोज दररोज सकाळी अकरा वाजता महाराष्ट्रावर व इतर विषयावर लाईव्ह क्लास करायला विसरू नका. सोळावा प्रश्न आहे, हाडांच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? हाडांच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक चार, ड जीवनसत्व आवश्यक असते. सतरावा प्रश्न बघू शकता, सूर्याकडून पृथ्वीवर येणारी रिकामी जागा टक्के अतिनील किरणे ओझोनच्या थरामुळे अडवली जातात. सूर्याकडून पृथ्वीवर येणारी रिकामी जागा टक्के अति अतिनील किरणे ओझोनच्या थरामुळे अडवली जातात. तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, ब्याण्णव टक्के अतिनील किरणे ओझोनच्या थरामुळे अडवली जातात. अठरावा प्रश्न बघू शकता मित्रांनो, पाण्याचा गोठण बिंदू किती आहे? पाण्याचा गोठण बिंदू किती आहे? याचा योग्य उत्तर क्रमांक आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, झिरो डिग्री सेल्सिअस एवढा पाण्याचा गोठण बिंदू क्रमांक आहे. एकोणीसावा प्रश्न बघू शकता मित्रांनो, पेनिसिलिन या पदार्थाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला आहे? पेनिसिलिन या पदार्थाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, फ्लेमिंग या शास्त्रज्ञाने पेनिसिलिनचा शोध लावलेला आहे. विसावा प्रश्न बघू शकता मित्रांनो, काकडी, किव, टरबूज यासारख्या फळभाज्यांमध्ये पाण्याचे प्रमाण किती असते? काकडी, किव, टरबूज यासारख्या फळभाज्यांमध्ये पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक तीन, ब्याण्णव टक्के असते. एकविसावा प्रश्न बघू शकता मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हा पाण्यामार्फत होत असतो? खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हा पाण्यामार्फत होत असतो? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. अतिसार, कावीळ, विषमज्वर हे सर्व पाण्याच्या प्रसारामार्फत होत असतात. बावीसावा प्रश्न बघू शकता मित्रांनो, वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढत असते? वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढत असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे वातावरणातील तापमान वाढत असते. तेविसावा प्रश्न लक्षात घेऊ शकता मित्रांनो, रिकामी जागाच्या अभावामुळे रक्तातील हिमोग्लोबिन कमी होऊन व्यक्तीस रक्तक्षय म्हणजेच ॲनिमिया हा रोग होत असतो. रिकामी जागाच्या अभावामुळे रक्तातील हिमोग्लोबिन कमी होऊन व्यक्तीस रक्तक्षय म्हणजेच ॲनिमिया हा रोग होऊ शकतो. तर त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लोहाच्या अभावामुळे रक्तातील हिमोग्लोबिन कमी होऊन त्या व्यक्तीस रक्तक्षय म्हणजेच ॲनिमिया हा रोग होऊ शकतो.
चोवीसावा प्रश्न बघू शकता मित्रांनो, पाण्याची पिण्याच्या पाण्याचे शुद्धीकरण खालीलपैकी काय वापरण्यात येते? पिण्याच्या पाण्याच्या शुद्धीकरणासाठी खालीलपैकी काय वापरण्यात येते? विषाणूचा अभ्यास कोणत्या शास्त्रीय नावाने ओळखला जातो? विषाणूचा अभ्यास कोणत्या शास्त्रीय नावाने ओळखला जातो? तर त्याचे योग्य उत्तर क्रमांक आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन व्हायरोलॉजी या नावाने ओळखला जातो. सव्वीसावा प्रश्न बघू शकता, भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झालेली आहे? तर त्याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक कोलकाता या शहरामध्ये सुरू झालेली आहे. सत्तावीसवा प्रश्न बघू शकता, बीसीजी लस रिकामी जागा या रोगापासून बचाव करत असते. बीसीजी लस रिकामी जागा या रोगापासून बचाव करत असते. त्याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक तीन क्षय रोगापासून बचाव करत असते. अठ्ठावीसवा प्रश्न बघू शकता, खालीलपैकी कॉलरा रोगाच्या जीवाणूचा आकार कसा असतो? कॉलरा रोगाच्या जीवाणूचा आकार कसा असतो? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक स्वल्प विरामासारखा असतो. एकोणतीसावा प्रश्न बघू शकता मित्रांनो, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी मनुष्यास रातांधळेपणा हा रोग होत असतो? कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी मनुष्यास रातांधळेपणा हा रोग होत असतो? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक अजीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा हा रोग होऊ शकतो. तिसरा तिसावा प्रश्न आहे मित्रांनो तिसवा प्रश्न आहे मित्रांनो, पाण्याची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरण्यात येते?